नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज सव्वीस मे सायंकाळचे सव्वा सहा वाजलेत. आज आपण पाहूयात की आज रात्री आणि येणाऱ्या आठवड्याभरात राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम मान्सूनबाबतची बातमी. मान्सूनने आजही बंगालच्या उपसागरात प्रगती केलेली आहे. मान्सून थोडासा पुढे सरकलेला आहे आणि जर आपण पाहिलं तर श्रीलंका आणि थोडासा अरबी समुद्रातही मान्सून हलकासा पुढे सरकला आणि त्या दोन ते तीन दिवसात मान्सून कदाचित पूर्वोत्तर भारताच्या भागांमध्ये पोहोचू शकतोय आणि केरळच्या आसपास आणि एकतीस तारखेच्या आसपास मान्सून पोहोचण्यासाठी वातावरण अनुकूल आहे. या व्यतिरिक्त सिस्टीम जर आपण पाहिली, महत्त्वाची सिस्टीम म्हणजे हे चक्रीवादळ, त्याची तीव्रता वाढलेली आहे आणि आज हे हल्दीबाराच्या आसपास पश्चिम बंगालमध्ये धडक देऊन पूर्वोत्तर भारताकडे हे निघून जाईल आणि जाताना सोबत खूप सारं बाष्प घेऊन जाईल आणि त्यामुळे पूर्वोत्तर भारतामध्ये अतिशय मुसळधार पाऊस पाहायला मिळणार आहे. सोबतच हे काय सगळेच बाष्प घेऊन गेल्यामुळे राज्यात या आठवड्यात विशेष मोठा पाऊस होणार नसला तरीसुद्धा काही दिवसांच्या कालावधीनंतर पुन्हा एकदा नवीन बाष्प जेव्हा सक्रिय होईल तेव्हा जेव्हा दक्षिणेकडे मान्सून केरळमध्ये येईल तेव्हा पुन्हा एकदा राज्यात हवामान पावसासाठी अनुकूल होईल. पण तुर्तास राज्यातील काही ठिकाणी उष्णतेची लाट सदृश स्थिती किंवा उष्णतेची लाट सक्रिय राहील. पावसाचा अंदाज जर आपण पाहिला तर जसा अंदाज दिला त्याप्रमाणे लातूर, बीडच्या काही भागांमध्ये पाऊस झाला, धाराशिव, सोलापूरमध्ये पाऊस झाला, इकडे जळगावच्या उत्तर भागांमध्ये पाऊस झालेला आहे. आणि रात्रीचा जर अंदाज पाहिला तर साधारणतः संग्रामपूर, जळगाव जामोद या ठिकाणी किंवा तेल्हाराच्या आसपासचे भाग असतील, त्यानंतर बल्लारपूरच्या बालापूरच्या आसपासचे भाग असतील, या ठिकाणी थोडासा गडगडाटी पाऊस होण्याची शक्यता राहील. मलकापूर, रावेर, यावल, चोपडा या ठिकाणी सुद्धा रात्री उशिरा थोडासा गडगडाट किंवा हलका पाऊस होऊ शकतोय. तसेच हिंगोलीमध्ये जर पाहिलं तर हिंगोलीमध्ये च्या आसपास, हदगावच्या आसपास थोड्याशा पावसाची शक्यता राहील. त्यानंतर धाराशिवमध्ये जर पाहिलं तर धाराशिवच्या उत्तरेकडून भूमवाशीपासून ते इकडे परांडा, बार्शीच्या आसपासचा भाग असेल, तुळजापूर या ठिकाणी गडगडाटी पाऊस राहील आणि हाच पाऊस असा पश्चिमेकडे सरकतोय, त्यामुळे करमाळा असेल, मोहोळ असेल, माढा असेल, उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, अक्कलकोट गडगडाटी पावसाची शक्यता आजही थोड्या वेळानंतर पुन्हा एकदा आहे. त्यानंतर सांगलीचा जतच्या आसपास पावसाचे ढग आहे. त्यानंतर मंगळवेढा, सांगोला, पंढरपूरच्या आसपास पावसाचे ढग आहे, जे की दक्षिण पश्चिमेकडे सरकत आटपाडी, विटा, खानापूर, तासगाव, कवठे महांकाळ या ठिकाणी पाऊस येईल. तसेच थोडासा मानच्या आसपास सुद्धा किंवा माळशिरसच्या आसपास सुद्धा हलका पाऊस होण्याची शक्यता राहील. यानंतर जामखेडच्या आसपास म्हणजे जो काही दक्षिणेकडील भाग असेल नगरचा, या ठिकाणी थोडासा गडगडाटी पाऊस होऊ शकतो किंवा मग कर्जतच्या आसपास थोड्याशा पावसाची शक्यता राहील.
बाकी या व्यतिरिक्त सध्या तरी विशेष पावसाची शक्यता दिसत नाही. मात्र हे जे काही ढगांची वाटचाल आहे आणि जर का ढगांची पावर उश जर का त्यातली एनर्जी असेल, ऊर्जा असेल टिकली तशी दक्षिण पश्चिम सात सांगली कोल्हापूरकडे सुद्धा थोडेसे पाऊस देऊ शकतात. बेळगावच्या आसपास सुद्धा पाऊस देऊ शकतात. आणि हे जे काय आहे जळगावच्या आसपास, अकोल्याच्या आसपास आणि बा सांगता बुलढाण्याच्या आसपास पावसाची शक्यता राहील. या व्यतिरिक्त विशेष पावसाचा अंदाज नाही. घाटाच्या आसपास किंवा कोकणाच्या दक्षिण भागांमध्ये क्वचित एखाद्या ठिकाणी रात्री उशिरा किंवा पहाटे हलके थेंब होऊ शकतात. खूप मोठ्या पावसाचा अंदाज या ठिकाणी नाही. यानंतर या आठवड्यातील जर आपण पावसाची शक्यता पाहिली तर उद्या सोलापूर धाराशिवच्या आसपास गडगडाटी पावसाची शक्यता थोड्याफार प्रमाणात राहते. सांगली, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, जालना, वाशिम या ठिकाणी जर का स्थानिक वातावरण थोड्याशा ठिकाणी तयार झालं तर थोडासा गडगाट होऊ शकतो. विशेष मोठ्या पावसाचा अंदाज उद्या नाही. रत्नागिरी, सिंधुदुर्गकडे सुद्धा ढगाळ हवामान असं की कोल्हापूर, सातारा, बेळगावच्या भागांनुसार ढगाळ हवामान एखाद्या ठिकाणी हलके थेंब होऊ शकतात. तसेच उद्या विदर्भाच्या पूर्व भागांमध्ये उष्णतेची लाट सक्रिय राहील. नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर तापमान पंचेचाळीस अंश सेल्सिअस किंवा यवतमाळचा भाग पंचेचाळीस अंश सेल्सिअस किंवा त्याहून अधिक राहण्याची शक्यता आहे. तर पश्चिमेकडील विदर्भात बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, नांदेड या ठिकाणचं तापमान साधारणतः बेचाळीस ते चव्वेचाळीस अंश सेल्सिअस दरम्यान राहील. मराठवाड्याचे पश्चिम पूर्वेकडील भाग असेल या ठिकाणी तापमान बेचाळीस अंश सेल्सिअस, तर मराठवाड्याचे पश्चिमेकडील भागांमध्ये हेच तापमान चाळीस अंश सेल्सिअसपर्यंत राहील. त्यानंतर नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि कोकण किनारपट्टीचा भाग असेल या ठिकाणी तापमान चौतीस अंश सेल्सिअस ते छत्तीस अंश सेल्सिअस याच्या आसपास राहण्याची शक्यता आहे. म्हणजे पूर्वेकडून पश्चिमेकडे जसं चाल तसं उद्या तापमान आपल्याला कमी पाहायला मिळेल. त्यासोबतच उद्या पावसाची शक्यता सांगितली. त्यानंतर जवळपास पुढील दोन चार दिवस पश्चिमेकडून वेगवान कोरडा वाराच वाहील, जास्त पावसाची शक्यता नाही. मराठवाडा आणि विदर्भातही हळूहळू या वाऱ्यांमुळे तापमानात घट अपेक्षित आहे. मंगळवार, बुधवार, गुरुवारपर्यंत सुद्धा विशेष मोठ्या पावसाची शक्यता नाही, पण या दरम्यान रत्नागिरी, सिंधुदुर्ग किंवा कोल्हापूर, सातारच्या घाटाच्या आसपास ढगाळ हवामानाचं एखाद्या ठिकाणी हलके थेंब किंवा हलके सरी होऊ शकतात. तर उत्तर देखील कोकणाच्या भागांमध्ये एकदम हलके थेंबच एखाद्या ठिकाणी पाहायला मिळतील. त्यानंतर शुक्रवारच्या पुढे वातावरणात थोडासा बदल होईल. रत्नागिरी, सिंधुदुर्गकडे पाऊस किंवा गोव्याच्या आसपास पावसाची शक्यता थोडीशी वाढते. तर सातारा, सांगलीच्या भागांमध्ये किंवा बेळगावच्या भागांमध्ये शुक्रवारी हलका मध्यम पाऊस होण्याची शक्यता थोड्याफार प्रमाणात दिसते. त्यानंतर शनिवार हे जर पाहिलं तर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोव्याकडे पावसाची शक्यता किंवा रायगडच्या भागांमध्ये गडगडी पावसाची शक्यता राहील. उत्तर कोकणात पालघर, ठाणे, मुंबईच्या आसपास हलक्या मध्यम पावसाची शक्यता राहील. तर शनिवारी पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, बीड, लातूर, जालना, छत्रपती संभाजीनगर मध्यम प्रकारचा गडगडाटी पाऊस राहील. तर नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगावकडे विखुरलेल्या स्वरूपात कुठेतरी हलका गडगडाटी पाऊस होऊ शकतो. दरम्यान विदर्भात विशेष पावसाची शक्यता दिसत नाही. बदल असेल तर नक्कीच कळवू. त्यानंतर रविवारी जर पाहिलं तर रविवारीसुद्धा रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा पावसाची शक्यता थोडीशी वाढेल. तर पुणे, सातारा, नगर, सोलापूर, धाराशिव, बीडचे पश्चिम भाग मेघगर्जनेसह पावसाची शक्यता दाट आहे. रायगड, ठाणे, पालघरकडे थोडासा गडगडाटी पाऊस होऊ शकतो. मुंबईच्या आसपास थोड्याशा हलक्या पावसाची शक्यता राहील. तर नाशिक, धुळे, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर या ठिकाणी विखुरलेला गडगडाटी पाऊस आपल्याला रविवारी पाहायला मिळू शकतो. राज्यातील इतर ठिकाणी सुद्धा रविवारी हवामानात बदल होणे अपेक्षित आहे. जे काही बदल होतील येत्या दिवसात अजून क्लिअर होत जाईल, तसं तुम्हाला नक्कीच कळवू. बाकी यानंतर तापमान जर पाहिलं आजचं तर आज मध्य महाराष्ट्रात सर्वाधिक तापमान जळगावमध्ये चाळीस पूर्णांक सात अंश सेल्सिअस, कोल्हापूर बत्तीस पूर्णांक आठ, महाबळेश्वर पंचवीस पूर्णांक दोन, नाशिक पस्तीस पूर्णांक आठ, त्यानंतर पुणे पस्तीस पूर्णांक सात, सांगली तेहतीस पूर्णांक नऊ, सातारा तेहतीस पूर्णांक नऊ, सोलापूर चाळीस पूर्णांक चार. आणि तुम्ही पाहू शकता की मध्य महाराष्ट्रात सोलापूरचा थोडासा अपवाद वगळता सर्वच ठिकाणी तापमान यापेक्षा कमी झाले, कारण पश्चिमेकडचा वेगवान वारा या ठिकाणी वाहत आहे. त्यानंतर विदर्भात पाहिलं तर अकोलामध्ये पंचेचाळीस पूर्णांक दोन उष्णतेची लाट आहे. अमरावती चव्वेचाळीस पूर्णांक दोन उष्णतेची लाट आहे. त्यानंतर भंडारा त्रेचाळीस पूर्णांक तीन, बुलढाणा अडतीस पूर्णांक आठ, ब्रह्मपुरी पंचेचाळीस या ठिकाणी उष्णतेची लाट आहे. चंद्रपूर त्रेचाळीस पूर्णांक दोन, त्यानंतर गोंदिया चव्वेचाळीस पूर्णांक चार या ठिकाणी उष्णतेची लाट आहे. नागपूर बेचाळीस पूर्णांक चार, वर्धा चव्वेचाळीस पूर्णांक एक एक या ठिकाणी उष्णतेची लाट आहे. वाशिममध्ये त्रेचाळीस पूर्णांक चार, तर यवतमाळमध्ये सर्वाधिक सेहेचाळीस पूर्णांक सहा अंश सेल्सिअस पाहायला मिळालेलं आहे तापमान, ज्या ठिकाणी सुद्धा उष्णतेची लाट सक्रिय आहे. मराठवाडा विभागात पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर एक्केचाळीस पूर्णांक आठ, बीड बेचाळीस, नांदेड त्रेचाळीस पूर्णांक सहा, धाराशिव एकोणचाळीस पूर्णांक सहा, परभणी चव्वेचाळीस उष्णतेची लाट आहे, उदगीर चाळीस पूर्णांक सहा. आणि तुम्ही पाहू शकता की गेल्या चोवीस तासात मराठवाड्यातील तापमानात हलकीशी घट झालेली आहे, तरीसुद्धा अजूनही तापमान नेहमीपेक्षा जास्त पाहायला मिळते. यानंतर मुंबईचा कोकण किनारपट्टीचा भाग पाहिला तर डहाणू पस्तीस पूर्णांक नऊ, हर्णे तेहतीस पूर्णांक चार, कुलाबा चौतीस पूर्णांक तीन, तर सांताक्रूज चौतीस पूर्णांक चार अंश सेल्सिअस या ठिकाणी तापमान थोडंसं नेहमीपेक्षा जास्त आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाच्या अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.